नमस्कार, आपण पाहत आहेत Malshiras live dot com आणि मी आनंद सेनगे आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे की वैयक्तिक स्वरूपित अ, सोलापूर जिल्हा परिषद सेस अ, फंडातून पंचायत समिती माळशिरस तर्फे व्यक्तिगत लाभाच्या अ, जे योजना आहेत, जे कृषीच्या रिलेटेड आहेत, म्हणजे कृषी अवजारे यंत्राचा लाभ घेण्यासाठी आपण ऑफलाईन पद्धतीने अ, या फॉर्म मागवण्यात आलेले आहेत. यामध्ये रोटोवेटर आहे, चापकटर आहे, त्याचबरोबर स्प्रे पंप आहे, ताडपदरी आहे, त्याचबरोबर चार्जिंगचा पंप आहे. यासह अनेक शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, या वस्तू आपल्याला जिल्हा परिषदेच्या सेस निधीतून पन्नास टक्के अनुदानावरती देण्यात येत आहेत. यासाठी शेवटची अर्ज करण्याची दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस आहे. हे अर्ज हे ऑफलाईन स्वरूपात आहेत. संबंधित अर्ज करण्यासाठी विहित नमुन्याचा फॉर्म आणि लागणारे आवश्यक कागदपत्रे हे झेरॉक्स सेंटरमध्ये आहेत. तरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त लाभार्थींनी अर्ज करून या ठिकाणी योजनेचा लाभ घ्यावा असं पंचायत समिती माळशिरस यांच्यामार्फत आवाहन करण्यात आलेलं आहे.